महाराष्ट्राचे नेते आणि खऱ्या अर्थान नगर जिल्ह्याचे जलनायक स्वर्गीय मधुकरराव पिचरसाहेब यांचा दिनांक सहा बारा दोन हजार चोवीस रोजी दुर्दैवी निधन झालं त्यांच्या निधनानं पूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रातला आदिवासी समाज आणि बहुजन समाज हा दुःखाच्या छायेमध्ये आज आहे परंतु ज्या जलनायकानं अकोले तालुक्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाणी निर्मितीचं काम केलं अशा जलनायकाच्या दशक्री क्रियाविधी हा पंधरा बारा दोन हजार चोवीस रुपये आहे परंतु त्या अगोदर साहेबांनी जे पाण्याची निर्मिती केली आणि दोन महिन्यापूर्वी आम्ही जेव्हा उच्चस्तरीय कालवंची पाहणी करण्यासाठी साहेबांबरोबर निर्मिंडी धरणावर गेलो होतो त्यावेळेस साहेबांचे शब्द असे होते की मी निर्मिती केल्याचं काम आहे मी जे काम केलं आहे ते निर्मितीचं काम केलेलं आहे तुम्हाला त्यात भर घालता आली तर घाला परंतु भर जरी घालता नाही आली तुम्ही जे निर्माण केले ते तुम्ही राखलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी जे जे निर्माण केलं जिथं जिथं पाणी निर्माण केलं त्याची जाणीव या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या जनतेला व्हावी म्हणून साहेबांचे अस्थिकलश साहेबांनी जी जे धरणं निर्माण केली त्या त्या धरणांमध्ये अस्थिकलश विसर्जनाचा कार्यक्रम ह्या अकोले तालुक्यातील सर्व पक्षीय जनतेनं आज घेतलेला आहे आणि त्याची सुरुवात आम्ही कोथुळ भागात दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी यात वाजता अस्थिकलश हा राजूर गावातून निघेल तो मिरवणुकीने जामगाव दामगाववरून पाड्याळणे पाडळण्यावरून धामणगाव दामगाव पाटवरून कोतुळ कोतुळ गावातून मिरवणूक काढून अस्थिंचं विसर्जन हे कोतुळेश्वरांच्या चरणी होईल तिथलं पुन्हा अस्थिरस निघून पिंपळगाव खान सिद्धवड मार्गे पिंपळगाव खान धरणावर जाऊन तिथं अस्थिकलशाचं विसर्जन होईल आणि तिथून पुन्हा शिधवड वाशेरे परखतपूर सुगाव मार्गे हस्तिकलश मुक्कामाला अकोल्याला येईल दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस रोजी हस्तकलश अकोल्यातून निघून तो अगस्ती मार्गे टाकळी डोकरी उंच खडक मेहंदुरी बैरवाडी पाटळा या मार्गे माळादेवी निंब्रळ आणि निळवंडेून निळवंडे धरणावर जाऊन अस्थिचं विसर्जन होईल पुन्हा तो अस्थिकलश आम्ही निंब्रळ मार्गे रुंभोडी इंदोरी आ, इंदोरी फाटा पुन्हा अकोल्याला मुक्काम येईल आणि दिनांक तेरा बारा रोजी सकाळी अकोल्यातून तो अस्थिकलश सुगाव फाटा कांभोळ विरगाव फाटा विरगाव धांबोडी फाटा गणोरे गणोरे मार्गे इवरगाव आणि इवरगाव मार्गे देवठाण सावरगाव शमशेरपूर फाटा टाकारी फाटा आणि केळी मार्गे पाडोशीला जाऊन पाडोशी येथे निव विसर्जनाचं नियोजन केलेलं आहे त्याचप्रमाणे आदिवासी भागातील सगळ्या धरणांमध्ये आदिवासी कार्यकर्ते तिकडे अस्थिकलशाचं विसर्जन करणार आहेत पंधरा तारखेला दशक्रियाविधी झाल्याच्या नंतर सर्वजण आम्ही अकोले तालुक्यातील विरोधी पक्षांच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि क्रियाविधीच्या नंतर अकोले शहरामध्ये एक शोभखेचा कार्यक्रम सर्वांच्या विचारांची तारीख ठरवून घेतला जाईल आणि या तालुक्याच्या जननायकाला महानायकाला या तालुक्याच्या वतीने श्रद्धांजली अर्पण केली जाईल तरी ज्या ज्या मार्गातनं हस्तिकलच जाणार आहेत त्या त्या, त्या त्या गावातील सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी साहेबांच्या शहराचं दर्शन घेण्यासाठी त्या त्या मार्गावर आम्ही दिलेल्या वेळेनुसार उपस्थित राहावं याची वेळ कुठल्या गावात किती वाजता आम्ही येणार आहे हे त्या त्या गावातील कार्यकर्त्यांना व्हॉट्सअपवरून निश्चितपणे आम्ही कळू त्याप्रमाणे त्या कार्यकर्त्यांनी आपल्या गावातलं भजनी मंडळ आणि आपण मोठ्या संख्येने साहेबांच्या दर्शन घेण्यासाठी उपस्थित राहावं ही विनंती करतो आणि उपस्थित राहावं आणि साहेबांना शेवटची श्रद्धांजली द्यावी अशी मी अकोले तालुक्यातील सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीनं विनंती करतो न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा न्यूट्रामला आवळा कॅन्डी आवळा शरबत आवळा मुरब्बा आणि बरेच काही न्यूट्राम